आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी आपल्याकडे वीस मे दोन हजार चोवीस शिराळा पोलीस स्टेशन जिल्हा सांगली या ठिकाणी गुन्हा नंबर एकशे अकरा ऑब्लिक चोवीस हा तीनशे दोन कलम तीनशे दोन भागवी अंतर्गत दाखल करण्यात आला होता ज्यामध्ये एक मृत व्यक्तीची बॉडी एका बॅगमध्ये डम केल्याचं आम्हाला आढळून आलं होतं तुम्ही तीनशे दोन दोनशे एक या कलमांतर्गत तो गुन्हा दाखल होता हा गुन्हा यासाठी आम्हाला थोडा आव्हानात्मक होता की मृत व्यक्तीची ओळख लगेच पटलेली नव्हती हो त्या त्यादृष्टीनं आम्ही वेगळी पथकं तयार केली हा तपास इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मंगेश चव्हाण यांनी स्वतःकडे घेतला आणि या गुन्ह्याची उकल करण्यासाठी जे आमच्याकडं काही घटनास्थळावरील पुरावे होते त्या आधाराने आम्ही वेगळ्या पथकांना त्या सूचना दिलेल्या होत्या ज्या ट्रॉलीबॅगचा वापर ती बॉडी डंप करण्यासाठी केलेला होता त्यावरून या गुन्ह्याची उकल करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे मृत व्यक्ती नामे राजेश जाधव राहणार पोलूस या व्यक्तीला मारण्यात आलं होतं मारेकरी हे त्याचे नातेवाईकच आहे आणि त्यामागचं कारण हा व्यक्ती व्यसनाधीन होता दारू पिण्याचं व्यसन होतं त्यावरून तो घरच्यांना त्रास द्यायचा शिविगाळा करायचा मारायचा त्या एक गोष्टीचा राग त्यांच्या मनामध्ये होता एकूण तीन आरोपी यामध्ये आहेत जे या मृताचे नातेवाईक आहेत जवळचे आणि पुढचा तपास करून आम्ही सर्व शास्त्रीय भौगोलिक आणि जे डायरेक्ट एव्हिडन्स आहेत थेट पुरावे आहेत ते गोळा करत आहोत आणि त्याच्या आधारे आम्ही लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये दुसरं पत्र तयार करून मान्य कोर्टामध्ये सादर करू आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी